आंघोळीला उठ आंबा, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ काळू, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आंबा.
आईरा धाव देव दे, काळूबाईच्या नावानं चांगले. जागेवर आई.
उठ ग अंबाबाई, तू ग डोंगराची राणी, उठ ग काळूबाई, तू ग डोंगराची राणी, आंघोळीला ठेवलं तुला गुलाबाचं पाणी.
आईरा धाव देव दे, काळूबाईच्या नावानं चांगले.
आंघोळीला ठेवलं तुला गुलाबाचं पाणी, आंघोळीला गुलाबा
पायाची झोप झाली बाई बाई ग शेळ्या ग मेंढ्याची.
आईरा धाव देव आनंदी चांगदेव दे, बोल भवानी माता की जय.
झोप झाली शेळ्या मेंढ्याची, झोप झाली शेळ्या मेंढ्याची.
चिवचिवल्या पाखर चिमण्या करती किलबिलाट, चिवचिवल्या पाखर चिमण्या करती किलबिलाट, आंघोळीला उठ आंबा, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ कालू, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आंबा, आंघोळीला उठ.
आंघोळीला उठ आंबा, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आंबा, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आई, आंघोळीला उठ.
अंबाबाई झाली सोन्याची पाट, उठ काळूबाई माझं दाट पाणी डोळ्यात ग साठ ग. अग कसं सांगू तुला अंबाबाई, मग कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट.
हे कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हे कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट.
कर्ण माझं दाट पाणी डोळ्यात घसाट, कर्ण माझं दाट पाणी डोळ्यात घसाट ग. मी कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हो कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट.
हे कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हे कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हे कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट.
मी तुझा बाळ आई करण ग सांभाळ, कशी ग ऐकना तू माझी तळमळ.
हे कशी ग माझी तू ग ऐका तळमळ, कशी ग काळूबाई ऐक तळमळ.
संकट मागल.
चालू झाला छळ, जग सार घेताई माझ्यावरी आळ.
जग सार घेत माझी माझ्यावरी आळ, जग सार घेत माझी माझ्यावरी आळ.
खऱ्या खोट्याचा न्याय आई कोड तुला सुटत, खऱ्या खोट्याचा न्याय आई कोड तुला सुटत ग. मग कसं सांगू तुला,
आता दोन वारी आहे का नाही, काळूबाईचं आणि अंबाबाईचं. तर आता ह्यातलं एक लिंबू मी तुमच्या हातात देणार. दोन्ही देवींची नावं घ्यायची आणि ह्या 5 राशी आहेत, ह्याच्यात तुम्हाला वाटेल तिथं ठेवायचं. म्हणजे आपला पेपर तुम्ही सेट करायचा आहे का नाही. आणि ते फळ उचललं की आपल्या वारं खरे आणि देवाचं सगळं खरं आहे का नाही, खोटं नाही. कुणी बोलायला पण नको पुढं भविष्यात की बाबा हे खोटं होतं, नामकं झालं तमकं झालं, आहे का नाही. तुम्हाला या 5 ह्याच्यात कुठं वाटतं तिथं दोन्ही देवींची नावं घ्या आणि ठेवून द्या. दोन्ही पण आहे, दोन्ही काळूबाई आणि अंबाबाई. फक्त देठाची बाजू वर ठेवायची. हे बघा असं हे फळ उचललं तर खरं म्हणायचं. तुम्ही तुमच्या हाताने ठेवले, मी नाही ठेवले. घे रे कृष्णा.
खऱ्या खोट्याचा न्याय आई कोड तुला सुटत, खऱ्या खोट्याचा न्याय आई कोड तुला सुटत. मग कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुटत. कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुटत.
कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हे कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हे कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट.
वर्ण माझं रक्त पाणी डोळ्यात घसाटत, वर्ण माझं रक्त पाणी डोळ्यात घसाटत. कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुटत. हे कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुटत.
कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हे कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुट. हे कसं सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुटत.
कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज. हो कसं सांगू तुला काळूबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुटत.
अगरबत्ती आणली ना मला? हो, आणि पहिलं काळूबाईचं आहे.
काळूबाई. अहो करवंदी जाडीत डोंगर झाडीत कोण बाई दिसनी ग. करवंदी जाडीत डोंगर झाडीत कोण बाई दिसनी ग. या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसनी ग. चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसनी ग. चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसनी ग. काळूबाई दिसनी ग.
माझी काळूबाई दिसली ग, काळूबाई दिसली ग, माझी काळूबाई दिसली ग, काळूबाई दिसली ग, माझी काळूबाई दिसली ग.
चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसनी ग. चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसनी ग. चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसनी ग.
डोंगर झाडीत
हे करवंदी जाळीत डोंगर झाडी कोण बाई दिसली ग.
ए करवंदी झाडीत डोंगर झाडीत कोणबाई दिसली ग, या चाफ्याच्या झाडा काळूबाई दिसली ग, करवंदी झाड काळूबाई दिसली ग, ए करवंदी काळूबाई दिसली ग.
काळूबाईच्या डोंगराला ग ग ग ग. काळूबाईच्या डोंगराला,
डोंगराला ग ग, काळूबाईच्या डोंगराला,
काळूबाईच्या डोंगराला ग ग ग ग. काळूबाईच्या डोंगराला,
काळूबाईच्या डोंगराला ग ग ग, काळूबाईच्या डोंगराला,
काळूबाईच्या डोंगराला,
काळूबाईच्या डोंगराला,
काळूबाईच्या डोंगराला.
काळूबाईच्या डोंगराला.
आल्या सुवसनी मांढरला ग ग ग ग. आल्या सुवसनी मांढरला.
सुवासिनी मांडरला ग ग ग, निघाल्या सुवासिनी मांडरला.
दे तुळजापूरचं.
अहो जायचं मला, जायचं मला आंबेवाडीला, ही जायचं मला, जायचं मला तुळजापुराला, अंबाबाईच्या भेटीला भवानी आईच्या भेटीला, अंबाबाईच्या भेटीला भवानी आईच्या भेटीला, अंबाबाईच्या भेटीला भवानी आईच्या भेटीला.
अंबाबाईच्या भेटीला, काळूबाईच्या भेटीला, अंबाबाईच्या भेटीला, आईच्या भेटीला, अंबाबाईच्या भेटीला, अंबाबाईच्या भेटीला.
जायचं मला, जायचं मला तुळजापुराला, जायचं मला, जायचं मला आंबेवाडीला, अंबाबाईच्या भेटीला, भवानी आईच्या भेटीला, अंबाबाईच्या भेटीला, भवानी आईच्या भेटीला, अंबाबाईच्या भेटीला, भवानी आईच्या भेटीला.
ए जायचं मला, जायचं मला आंबेवाडीला, जायचं मला, जायचं मला आंबेवाडीला, बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला.
बोला आई दादा, उदे उदे.
बघ आई, तुम्ही दोघी बहिणीची रास लावलेली आहे. बरोबर राशीमध्ये हात घालायचा, फळ उचलून दाखवायचं, दोघींच्या बहिणीच्या नावाची गर्जना करून आनंदी आनंद करून दाखवायचं. बघ गेले दोन्ही एकत्र आता घे.
हॅलो.
ये ना.
घेऊ का? अगं आंबा ह्या बाजूला, काळू त्या बाजूला, आंबा ह्या बाजूला, काळू त्या बाजूला, आंबा ह्या बाजूला, काळू त्या बाजूला.
आंबा बाजूला, काळूच्या बाजूला, आंबा बाजूला, काळूच्या बाजूला, आंबा बाजूला, काळूच्या बाजूला.
ही आंबा उभी जणू काळूची उभी, ही आंबा उभी जणू काळूची उभी, सांग परशुमाला कोण पाहिजे तुला? आंबा ह्या बाजूला, काळूच्या बाजूला, आंबा ह्या बाजूला, काळूच्या बाजूला. ही तांदळातीला साज भरली, देवी तांदळातीला साज भरली ग. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली. हे लिंबू उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली.
उचलाया अंबाबाई
आई
उचलाया अंबाबाई उतरली, काळू उतरली.
तुझा आनंद मांडीला मांडीला ना, आई आनंद मांडीला मांडीला.
आनंद मांडीला मांडीला ना, आनंद मांडीला मांडीला,
आनंद मांडीला मांडीला ना, आई आनंद मांडीला मांडीला.
आनंद मांडीला मांडीला ना, आनंद मांडीला मांडीला.
भोळ्या भक्ताच्या वाड्याला वाड्याला ग, भोळ्या भक्ताच्या माजळ्या ज्योती आई ग माजळ्या ज्योती, आरती वाळू म्हणे भावी व वाळू, काळूबाई तुझी मूर्ती आनंदी जय देवी जय देवी.
जय जय अंबा जय भवानी जय दुर्गवंत सवळ्या रामाची मात आरती वाळू तुझे भावे हो अंबा बाई तुझी मूर्त आनंदी जय देवी जय.
शिवला तडागचित अंबिक ठाण, मुळ माईत ठाण, सीता नांदले ऋषी मल्हार मार्तंड राव, अवधूत रामचरणी मागतो ठाव, पाहिलं मुळ पीठाई तारला भाग, आनंदी जय देवी जय देवी.
जय अंबा जय भवानी जय दुर्गावंत सवळ्या रामाची मात आरती वाळू तुझे भावे हो अंबा बाई तुझी मूर्त आनंदी जय देवी जय.
संबळ गरजला तुझा संबळ गरजला, संबळाच्या नादाई आली विंध्याळा, शारूप सुंदर नयनी देखिला डोळा, याली सर्व लेन गळ्यामध्ये कवळ्याच्या माळा, आनंदी जय देवी जय देवी.
जय अंबा जय भवानी जय दुर्गावंत सवळ्या रामाची मात आरती वाळू तुझे भावे हो अंबा बाई तुझे मूर्त आनंदी जय देवी जय.
आरती केंद्राई बंधू जगदंबीची पायी, आरती केंद्राई बंधू मातेची पायी,
आरती इंद्राई बंधू जगदंबेचे पायी, आरती इंद्राई बंधू जगदंबेचे पायी.
लावल्या कापराच्या ज्योती, इंद्राईची ओवाळू ग मूर्ती,
इंद्राई बाळूया मुरारी, इंद्राई बाळूया मुरारी.
आरती इंद्राई बंधू जगदंबीची.